नमस्कार, RP recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग जाळीदार ढोकळा. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊयात. ढोकळा बनवण्यासाठी आपण इथे 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा साखर घेतलेली, 1 चमचा हळद घेतलेली, 1 चमचा राई घेतलेली आहे, 1 लिंबाचा रस घेतलेला आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इनोचा पॅकेट घेतलेला आहे. 2 वाटी बेसनसाठी आपल्याला 1 इनोचं पॅकेट पुरेसं आहे. तर हे सर्व साहित्य आपलं ढोकळा बनवण्यासाठीचं आहे. तर आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण इथे बाउलमध्ये बेसन घेतलेलाच आहे. बेसनमध्ये आता आपण जे काही लागणारं साहित्य आहे ते सर्व ॲड करून घेणार आहोत. पहिले आपण इथे घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा होईल इतकी साखर. साखर तुम्ही जास्त घेतली तरीसुद्धा चालेल, कारण ढोकळा आपला आतून खमंग गोडवा येण्यासाठी ढोकळ्याला आपण त्यामध्ये साखर घेतलेली आहे. इथे आपण 1 चमचा हळद घेतलेली आहे. हळदसुद्धा आपल्याला 1 चमचा घ्यायची आहे. इथे एक अख्ख्या लिंबाचा रस घेतलेला आहे, कारण लिंबाचा रस आपल्याला इथे घ्यायचाच आहे यामध्ये, कारण चांगला फ्लेवर येतो. आता आपण हे सर्व साहित्य तर घेतलेलं आहे, यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. पाणी आपल्याला गरजेनुसारच घ्यायचं आहे, एकदम जास्त पाणी घ्यायचं नाही. 2 वाटी आपण बेसन घेतलं तर 1.5 वाटी पाणी यामध्ये पुरेसं आहे. आता हे बॅटर आपण पाण्यामध्ये, आता आपण हे बेसन आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. म्हणजे आपल्याला एकदम घट्ट आणि पातळ पण नाही आणि एकदम घट्टसुद्धा नाही असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. गरजेनुसारच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे पहा, जेवढं आपण पाणी घेतलेलं आहे ते पहिलं आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. बेसन जेव्हा घेतो आपण तेव्हा तो चांगला चाळवून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये काही गुठळ्या असतात, त्या निघून जातात. त्यामुळे आपण इथे बेसन चाळवून घेतलेलं आहे. आता आपण इथे पाणी घेतलेलं आहे. हा पाणीसुद्धा आपल्याला गरजेनुसारच घ्यायचा आहे. आपल्याला इथे पहिला आपण 1 वाटी पाणी घेतलेलं आणि आता आपण इथे अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. एवढं पाणी आपलं पुरेसं आहे. आता आपण ह्याचं एकत्रित मिश्रण करून घेऊयात. हे पहा, आपलं इथे मस्तपैकी असं एकत्र मिश्रण झालेलं आहे. अशा प्रकारेच आपल्याला हे एकत्र मिश्रण करून घ्यायचं आहे. म्हणजे पहा, इथे एकदम जाडसुद्धा झालेलं नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही, मीडियम आकारामध्ये आपलं इथे बॅटर तयार आहे. आता आपण इथे 2 चमचे तेल घेणार आहोत. तेल आपल्याला यासाठी घ्यायचं आहे की आपला ढोकळा एकदम घट्ट होणार नाही, एकदम छान असा जाळीदार होतो आणि घशाला अजिबात चिपकत नाही. म्हणजे जो काही जाडसरपणा खाताना येतो तो अजिबात लागत नाही. एकदम मऊ लुसलुशीत ढोकळा होण्यासाठी तुम्हीसुद्धा ह्यामध्ये नक्कीच तेल वापरा. 2 वाटी आपण बेसन घेतलेलं म्हणून 2 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेल जास्त मोठे चमचे घ्यायचे नाही आणि एका साईडनेच आपल्याला तो मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, एक साईडूनच आपण इथे तेल बेसनमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण इथे घेतलेलं एक इनोचं पॅकेट, लेमन फ्लेवरचंच इनो घ्यायचं आहे. 2 वाटी बेसनसाठी आपल्याला 1 इनो पॅकेट पुरेसं आहे. आता इनोसुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
Eno आणि तेल मिक्स करून झाल्यावर आपल्याला एका साईडूनच आपलं जे बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छानपैकी असं तयार होतो. हे पहा, इनो टाकल्या टाकल्या आपलं बॅटर फुललेला आहे आणि आता एकदम पूर्ण मिक्स केला की आपला बॅटर अजून थोडा जाडसर होतो इनो टाकल्याच्या नंतर. हे पहा, मस्तपैकी आपल्याला हवा आहे तसा इनोचं आपल्याला हवा आहे तसं आपला ढोकळ्याचा बॅटर तयार झालेला आहे. अशा प्रकारेच आपल्याला पूर्णपणे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हा बॅटर झाकून ठेवूयात. इथे आपण गॅसवर आता पाणी तापवण्यासाठी ठेवूयात, कारण बेसन तर आपण म्हणजे बॅटर आपण झाकून ठेवलेला आहे. तर आता आपण 5 ते 10 मिनिटांसाठी पाणी चांगलं उकळवून घेऊयात, म्हणजे एक वाफ काढून घ्यायचे, पाणी जास्त ठेवायचं नाही. पहा, आपण एवढंसं किंचितसं थोडं पाणी ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला झाकण ठेवून चांगलं उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पाण्याची चांगली वाफ निघेल आणि जेव्हा आपण ढोकळा बनवण्यासाठी ठेवतो तेव्हा एकदम घट्ट असा ढोकळा होत नाही, एकदम असा मऊ लुसलुशीत ढोकळा होतो, कारण पाण्याची वाफ आपण आधी काढून ठेवलेली. हा आपण इथे ढोकळा बनवण्यासाठी भांडं घेतलेलं आहे, म्हणजे एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत. म्हणून आपण पहिले त्यावर तेल ओतून घेऊयात. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही तो घेतलात तरीसुद्धा चालेल. आपण इथे ह्या प्लेटला तेल लावून घेणार आहोत, म्हणजे ही ऑलरेडी ढोकळा बनवण्यासाठीचीच प्लेट आहे. ढोकळ्याचं जे भांडं आहे त्यामध्येच आपण ढोकळा बनवणार आहोत. आता आपण ह्यामध्ये हे पहा, बॅटर आपला चांगला फुललेला आहे, असं बाहेर आलेला आहे. आता हा जो काही बॅटर आहे तो आपल्याला सर्व ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जाडसर आपला ढोकळ्याचा बॅटर झालेला आहे. जेवढा काही आपला बॅटर आहे तो सगळं आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, आपला इथे सर्व बॅटरसुद्धा आता मस्तपैकी काढून झालेला आहे. आपल्याला 1 ते 2 वेळा चांगलं जी प्लेट आहे ती टॅप करून घ्यायची. हे अशा प्रकारे टॅप करून घ्यायची, म्हणजे जे काही बबल्स आलेले असतात ते सगळे फुटून जातात आणि चांगला आपला ढोकळा फुलतो सुद्धा. आपण इथे मस्तपैकी असं टॅप करून घेतलेली आहे प्लेट आणि पूर्ण साईड आपला ढोकळा पूर्ण आपला ढोकळ्याचा बॅटर आहे ते पूर्ण एक साईडने झालेला आहे, प्लेन असा, अजिबात बबल्स राहिलेले नाहीत. आता आपण इथे पाणी जे उकळवण्यासाठी ठेवलेलं त्याच्यावरचं झाकण काढून घेऊयात. पहा, पाण्याला चांगली उकळसुद्धा आलेली आहे. आता आपण ह्या उकळून आलेल्या भांड्यामध्ये, म्हणजे हे भांडं आपण जे ठेवलेलं आहे त्यामध्येच आपली ढोकळ्याची जी प्लेट आहे ती ठेवून घेणार आहोत, ज्यामध्ये आपण ढोकळ्याचे बॅटर ठेवलेलं आहे. पाणी गरम असतो त्यामुळे जेव्हा आपण प्लेट ठेवतो तेव्हा जरा नीट ठेवायची, कारण हातावर एकतर आपली पाण्याची वाफसुद्धा येतो आणि भांडंसुद्धा पूर्ण गरम झालेलं असतो, त्यामुळे ठेवताना ढोकळ्याचं भांडं जरा नीटच ठेवा.
हे पहा, आपल्या इथे आता ढोकळ्याचं भांडं जी प्लेट आहे ती सुद्धा नीट ठेवून झालेली आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवणार आहोत. हे पहा, इथे आपण झाकण ठेवून ठेवलेलं आहे. बरोबर 10 मिनिटांमध्ये आपला चांगला ढोकळा फुलतो सुद्धा आणि आतून शिजतो सुद्धा. त्यामुळे आपण इथे 10 मिनिटं मंद गॅसवर, तुम्हाला हवं असेल तर मंद गॅसवर ठेवा किंवा फास्ट गॅसवर ठेवा. आपण इथे फास्ट गॅसवर बरोबर 10 मिनिटासाठी ढोकळा ठेवलेला आहे आणि इथे आपले आता 10 मिनिटंसुद्धा झालेले आहेत. तर आता आपण ह्यावरचं झाकण काढून घेणार आहोत. हे पहा, आपण इथे झाकण काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी असा आपल्याला ढोकळा फुललेला आहे, एकदम असा वरती आलेला आहे. आता आपण स्टिकच्या साहाय्याने पाहूयात की कसं फुललंय ते. हे पहा, आतून सुद्धा शिजलेलं आहे. आपल्या हाताला अजिबात ढोकळ्याचं बॅटर लागत नाही, त्यामुळे आपला ढोकळा खूप मस्तपैकी असा शिजलेला आहे. आता आपण ढोकळ्यावरचं जे काही पाणी असतं ते बनवण्यासाठी, म्हणजे जो काही आपण तडका टाकतो ढोकळ्यावर तो बनवण्यासाठी इथे आपण भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण जी राई घेतलेली ती पण टाकून घ्यायची. राई तडतडून द्यायची पूर्णपणे आपल्याला, कारण राई तडतडल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मिरची मिक्स करून घ्यायची आहे. आपली इथे राईसुद्धा तडतडलेली आहे. तर आपण त्यामध्ये आता घेतलेली आहे मिरची. मिरचीसुद्धा आपल्याला चांगली राईमध्ये आणि तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पहा, मिरचीसुद्धा आपण चांगली इथे मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये घेणार आहोत कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा आपल्याला जास्तच घ्यायचा आणि मिरची एकदम बारीक करायची नाही, मिरचीचे 2 भाग करायचे आणि त्याला मधून फक्त चिरून घ्यायची. आता आपण ह्यामध्ये घेतलेलं आहे पाणी. पाणी तुम्हाला कमी जास्त ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळ काढून घ्यायची आपल्याला. त्यामध्येच आपण घेणार आहोत इथे साखर. मी इथे 2 चमचे साखर घेतलेली आहे. आपण ऑलरेडी साखर आधी मिक्स केलेली होती ढोकळ्यामध्ये, म्हणून, कारण ढोकळ्यामध्ये आधीच गोडवा आलेला आहे. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायची आहे साखर आणि तडक्याला चांगली अशी उकळ काढून घ्यायची आहे. हे पहा, साखर विरघळेपर्यंत आपण ती मस्तपैकी चमच्याने एकजीव करून घ्यायची. आता आपल्याला चांगली उकळ काढून घ्यायची तडक्याला आणि मस्तपैकी अशी आपल्या तडक्याला उकळ आलेली आहे. आणि इथे आपला ढोकळ्यासाठीचा तडका तयार आहे. आणि इकडे आपण प्लेटसुद्धा भांड्यामधून काढून घेतलेली आहे. पहा, आपला इथे ढोकळासुद्धा थंड झालेला आहे. आता आपण तो सुरीच्या सहाय्याने सोडून घेऊयात. सोडून घ्यायची सुद्धा गरज लागत नाही, कारण प्लेटमधून स्वतःहूनच तो ढोकळा साईडला होऊन जातो, कारण आपण तेल लावलेला होता. पहा, अजिबात चिपकलेला नाही, पूर्णपणे असा ढोकळा आपला सुटलेला आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत असा आपला ढोकळा झालेला आहे. आता आपण चौकोनी आकारामध्ये ढोकळ्याचे बारीक काप करून घेऊयात. तुम्हाला कोणता शेप द्यायचा ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. आपण इथे आता चौकोनी शेप देतोय, तर आपण चौकोनी आकारामध्ये ढोकळा तोडून घेऊयात. मस्तपैकी चौकोन चौकोन असलं की कसं खायला सुद्धा मस्त वाटतं, म्हणून इथे चौकोनी आकारामध्ये मी ढोकळ्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत.
हे पहा, एकदम मस्तपैकी मऊ लुसलुशीत असा आपला ढोकळा झालेला आहे. पहा, फुललेला सुद्धा खूप छान आहे, त्यामुळे दिसायला सुद्धा मस्त लागतं आणि एकदम स्पंजसारखा आपला इथे ढोकळा झालेला आहे, एकदम स्पंजी स्पंजी. आणि नंतर जेव्हा आपण तडका टाकतो ना त्याच्यानंतर ढोकळा घट्ट होऊन जातो, त्यामुळे तडका टाकल्या टाकल्या आपण ढोकळा लगेच खाऊन घ्यायचा.
तो.
पहा, आता आपल्या इथे पीससुद्धा करून झालेले आहेत. आपण इथे ही जी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे ती सुद्धा ढोकळ्यावर पसरवून घेणार आहोत. तुम्हाला जर कोथिंबीर आवडत नसेल तर तुम्ही ती स्किप केली तरीसुद्धा चालेल. आपली इथे आता कोथिंबीरसुद्धा ढोकळ्यावरती पूर्णपणे पसरवून झालेली आहे. आपण आता त्यावर तडका पसरवून घेणार आहोत. तडकासुद्धा आपण गरम गरम असतानाच पसरवून घेतोय. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा पसरवून घेतलं तरी चालेल. आता आपण सजावटसाठी त्यामध्ये ज्या काही मिरच्या आणि कढीपत्ता आहे तो सुद्धा पसरवून घेऊयात. दिसायला सुद्धा खूप छान दिसतं आणि वाससुद्धा खूप छान सुटलेला आहे. आपला इथे एकदम जाळीदार आणि खमंग ढोकळा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.